या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या सहा महिन्यापासून राज्यात शिवसेना, राष्ट्रवादी व राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडी सरकार अस्तित्वात आल्यानंतर शेतकरी, कामगार, व्यापारी, कारखानदार, महिला, विद्यार्थी आदींचे काम ठप्प झाल्याने सरकारच्या कारभाराविरोधात भारतीय जनता पार्टीने मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी राज्यात विविध तहसील कार्यालयांसमोर धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी देखील सिन्नर तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसह धरणे आंदोलन सुरू केले आहे. गेल्या सहा महिन्यापासून शिवसेना, राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षाने राज्यात महाविकास आघाडी सरकार स्थापन केले असून या सरकारकडून कुठल्याही प्रकारची जनतेची कामे होत नसून या सरकारमुळे शेतकरी, कामगार, व्यापारी, कारखानदार, महिला, विद्यार्थी हवालदिल झाले आहे. अशा सरकारला ताळ्यावर आणण्यासाठी भाजपाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात भाजपाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, सरचिटणीस किशोर देशमुख, भटक्या विमुक्त संघाचे दत्तात्रय गोसावी, डॉक्टर दीपक श्रीमाळी, छबू कांगणे, शुभम शिंदे, विनोद आंबोले, आर के सांगळे, प्रकाश आव्हाड, पांडुरंग गोळेसर, सोनल लहामगे, सार्थक गोसावी, नारायण संत, कैलास दातीर, सुनीता काळोखे, ज्योती पवार, वैशाली पवार, ॲडव्होकेट आत्माराम उगले, मंदाबाई पवार, शिरीष गुजर, मधुकर निकम, रवींद्र गुजराती आदींसह भाजपा कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले आहे. SCN News साठी अक्षय गायकवाड.
मध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिघांनी मिळून महाआघाडी म्हणजे तीन तिघाडा काम बिघाडा अशी आघाडी केलेली आहे. त्यांनी कोणत्याही योजनेला व्यवस्थित आणि आश्वासकपणे न्याय न देता प्रत्येक कार्यक्रमाला आणि शासन का शासनाच्या निर्णयाला स्थगिती देण्याचं काम केलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं, पण त्या कर्जमाफीचे अजून निकष ठरलेले नाही आहे. महिलांवरील अत्याचार कमी होण्याचं काही नाव घेत नाही आहे. गुन्हेगारांना रोखण्यामध्ये सरकार वचक दाखवत नाही आहे. विद्यार्थी, कामगार, व्यापारी हे सगळे लोक हवालदिल झालेले आहे. अशा या निष्क्रिय सरकारला ताळ्यावर आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सिन्नर येथे आम्ही सर्वांनी धरणे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचा निषेध करीत आहोत.
जनतेची फसवणूक करून स्थापन झालेले सरकार शेतकऱ्यांना चिंतामुक्त करणार होते, परंतु आजही सहा महिने उलटूनही शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नाही आहे. महिलांना अत्याचार वाढत आहे. तर या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज भारतीय जनता पार्टी सिन्नरच्या वतीने धरणे आंदोलन करत आहे.
स्वार्थासाठी एकत्र आलेले आणि भ्रष्टाचाराच्या पुढे याच्यात पूर्णपणे सामील असणारे असे हे सरकार आणि चोर लोक एकत्र येऊन या तिघांनीही महायुती स्थापन केली आणि ते फक्त आणि फक्त स्वार्थासाठी युती स्थापन कर करून शेतकऱ्यांना महाविकास आघाडी स्थापन करून त्यांनी शेतकऱ्यांना फार मोठा असा आमिष दाखवले आणि कर्जमाफी करून देतो असं सांगितलं आहे, परंतु अजूनही ही कर्जमाफी झालेली नाही आहे. त्याचप्रमाणे पंचवीस हजार पर पस्तीस हजार प्रति हेक्टरी आणि फळबागेसाठी पन्नास हजार प्रति हेक्टरी असं अनुदान देण्यात येईल असंही त्यांनी घोषणा केलेल्या होत्या, परंतु अजून ह्या घोषणा फक्त घोषणाच आहे आणि जनतेची ही पूर्णपणे फसवणूक केलेली आहे. अशा या सरकारला आम्ही भारतीय जनता पार्टीच्या तर्फे त्यांच्या ह्या कार्याला आणि त्यांच्या निष्क्रियतेला निषेध व्यक्त करून धरणे आंदोलन करत आहोत आणि सरकारला ह्या धरणे आंदोलनातून जाग येऊन पुढे अशा हे जे का सर सरकार चालणार आहे ते कमीत कमी शेतकऱ्यांची फसवणूक न करता, व्यापाऱ्यांची फसवणूक न करता, युवक लोकांची फसवणूक न करता आणि महिलांवरील अत्याचार थांब थांबण्यात यावे हेच ह्या धरणे आंदोलनातून आम्ही त्यांना दाखवण्यात आहे.
या आघाडी सरकारने जे शासनाचे जनतेचे उपयोगी असलेले निर्णय जे कायम स्थगिती देत आहे त्यांना ते त्याच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करतोय. वारिस पठाणसारखा एम I एमचा माजी आमदार जे पंधरा करोड सौ करोड को भारी असं जे वक्तव्य करून देशात जी दिशाभूल करतोय, वातावरण अस्थिर होईल असं जे वक्तव्य त्यांनी केलं, असं आम्ही भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीने निषेध करतो.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जे महाविकास आघाडीचं सर सरकार स्थापन केलं आहे ते अक्षरशः जे शब्द उद्धव ठाकरे साहेब बोलायचे का ह्याने पाठीत खंजीर खुपसला, त्याने खुपसला, तर आज त्यांनी स्वतः भा भाजपासारख्या पक्षाच्या पाठीमध्ये आज खं खंजीर खुपसून ते आज सत्तेमध्ये आले. मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटी त्यांनी आज सरकार स्थापन केलंय. परंतु त्यांनी श शेतकऱ्यांना जो शब्द दिला होता का आम्ही पूर्ण उतारा कोरा करू, तो तर काय कोरा करूनही राहिले. जे दीड लाख कर्जमाफी आपल्या फडणवीस सरकारने दिली होती त्याचीच आवृत्ती थोडे पन्नास हजार रुपये वाढवून दिली, पण मूलतः दीड लाखामध्ये बरेच शेतकरी हे नियमित कर्जदार कर्ज फेडल्यामुळं ते या योजनेमध्ये बसत नाही आणि लाभार्थ्यांची संख्या एकदम मर्यादित झाल्यामुळे त्यांनी फक्त दोन लाखापर्यंत दिलेलं आहे कर्ज, त्याच्यात पूर्ण शेतकऱ्यांना कोणताही फायदा नाही. त्यातल्या त्यात दोन लाखाच्या पुढले जे शेतकरी आहे त्यांना याच्यातून वगळण्यात आले. तर त्याकरता आज आपण हे धरणे आंदोलन जे ब करत आहोत तर त्याच्यातून यांनी बोध घ्यायला पाहिजे का दोन लाखाच्या पुढील ज्यांना कर्ज आहे त्यांना पण त्यांनी या योजनेमध्ये समाविष्ट केलं पाहिजे. तसंच शेततळ्या फडणवीस सरकारने मागेल त्याला शेततळ्याची योजना आणली होती, ती पण यांनी थंड बस्त्यामध्ये गुंडाळल्यासारखं वाटतंय. परत मा शेतकऱ्यांकरता गेल्या पाच वर्षामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर किमान एक ते दीड लाखापर्यंत फडणवीस सरकारने जमा केले होते पाच वर्षामध्ये. यांनी शब्द दिला होता आता अतिवृष्टीमध्ये जे बाधित आहे या लोकांना आम्ही पन्नास हजार रुपये हेक्टरी देणार आहे. कुठे येते पन्नास हजार? एवढं बोलतो मी.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज इथे धरणे आंदोलन करण्यात येत आहे आणि जे महिलांवर अत्याचार वाढते आहे आतापर्यंत जे पाच वर्षात झालेले नाहीये आणि जे पाच वर्षात झाले नाही ते पाचच महिन्यामध्ये झाले. किती पेट्रोल टाकून जाळतायत, कोण काय करतंय आणि त्याच्यावर सरकारने आतापर्यंत किती मुलाखती घेतल्या, किती पत्रकार परिषद घेतली, याच्यामध्ये कोणी निषेधच केलेला नाहीये. आणि महिलांवर जे अत्याचार होत आहेत त्याच्यात तर कधी पत्रकार परिषद पण झालेली नाहीये आणि ते कधी असं विषय पण मांडती नाहीये का पत्रकार परिषद घ्या की नका घेऊ. आणि त्याच्यामध्ये सरकारने याच्यावर घ्यायला पाहिजे, काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. अत्याचार जास्त वाढत चालले, महिलांबद्दलचा हा तिरस्कार सरकारमध्ये का वाढत चाललाय आणि सरकारने हे निषेध म्हणजे का करत नाहीये? तर आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही महिलांनी हे आंदोलन केलेलं आहे. आणि जे सरकारची कर्जमाफीची योजना होती, परत आपले जे पहिले पाच वर्षामध्ये जे आपले याचे चालू होते प्रयत्न चालू होते सरकारचे, ते पण सर्व कामांना स्थगिती देण्यात येत आहे. जर ती स्थगिती देण्यात येत आहे तर ती का देण्यात येत आहे? सरकार शेतकऱ्यांचा विचार का करत नाहीये? मग हा विचार करण्यासाठी आज हे इथे आंदोलन करण्यात येत आहे.
आमचं भारतीय जनता पार्टीचं सरकार जाऊन जवळजवळ सहा महिने झाले आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने जे काही जनतेच्या हिताचे जे जे निर्णय घेतले होते ते निर्णय फक्त रद्द करण्याचा सपाटा चालवला. विकासाचं एकही काम नाही. शेतकऱ्यांना सांगितलं होतं का नुकसान भरपाई तुम्हाला या ठिकाणी पन्नास हजार रुपये देऊ, परंतु एक दमडाही आजपर्यंत दिला नाही. पंचवीस हजार रुपये फळबागांना अनुदान देऊ, त्याचीही दमडी दिली नाही. शिवाय या ठिकाणी शेतकऱ्यांचा उतारा कोरा करू, शेतकरी कर्ज मुक्त करू असं आश्वासन या सरकारने दिलं होतं, परंतु ते सुद्धा या ठिकाणी या सरकारने पुरं केलं नाही आणि केवळ त्यांच्या तोंडावर पानं पुसण्यासाठी दोन लाख रुपये त्यांना कर्जमुक्ती देऊ असं या ठिकाणी जाहीर केलं आणि त्याचा सुद्धा अजून खरा काही तपासच नाहीये. असं हे सरकार या ठिकाणी सत्तेवर आलेलं आहे. शिवाय सरकार सत्तेवर आल्यापासून या आमच्या महिलांवरील इतक्या अत्याचारामध्ये इतकी वाढ झालेली आहे का ज्या भागामध्ये कधीही असं घडत नव्हतं त्या भागात महिलांना जाळून मारण्याचं प्रमाण, त्या महिलांवरती अत्याचार होण्याचं प्रमाण हे या ठिकाणी वाढत चाललेलं आहे. आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आजपर्यंत जवळजवळ दोन तीन घटना अशा महिलांवरील अत्याचाराच्या या घडलेल्या आहेत. यापूर्वी या या ठिकाणी आमच्या सरकारच्या काळात अशा कोणत्याही प्रकारच्या घटना घडल्या नव्हत्या, परंतु आता सरकारचा या जनतेवरती धाकच उरला नाही. हे सरकार अत्यंत निष्क्रिय असं सरकार आहे. शिवाय या ठिकाणी सांगायला हरकत नाही का आमची जलयुक्त शिवारसारखी अत्यंत सुंदर आणि चांगली अशी योजना होती का ज्या योजनेद्वारे प्रत्येकाला प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध होईल अशी व्यवस्था आमच्या सरकारने केली होती. परंतु हे सरकार आलं आणि ती योजनाच बंद करून टाकली. काय कारण होतं? हे सरकार या ठिकाणी फडणवीस सरकारच्या योजना बंद करत नाही, तर या जनतेच्या योजना बंद करते आणि म्हणून जनतेच्या विरोधातलं हे सरकार खऱ्या अर्थाने सत्तेवर आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. नंतर आमची या ठिकाणी इथं धरणे आंदोलनामध्ये अजून एक मागणी का आपला सिन्नर तालुका हा डोंगरी तालुका आहे. डोंगरी तालुका असल्यामुळे या ठिकाणी जे रा-, राज्य कर्मचारी आहेत या राज्य कर्मचाऱ्यांना दोन टक्के वाढीव भत्ता हा मिळायला हवा, परंतु तो त्याच्याबद्दल कोणतीही कारवाई नाही आणि तो सुद्धा आमच्या धरणं आंदोलनामधील एक विषय आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वजण या आंदोलनामध्ये बसलेलो आहोत आणि या सरकारला जाग आणण्यासाठी, या सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत.